छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील पळसखेडा गावामध्ये अतिक्रमणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून नागरिकांनी दिलेल्या निवेदनावर देखील ग्रामपंचायतकडून कोणतीही दखल घेतली गेली नाहीये. शाळेच्या प्लॉटच्या भागामध्ये पत्रकार संतोष भाऊ गर्दे यांच्या घराजवळ मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालंय. अतिक्रमण करणाऱ्यांनी केवळ घराची मापं वाढवून घेतली नाही तर थेट रस्त्यावरच बांधकाम सुरू केलंय. एवढंच नव्हे तर रस्त्यावर मुरुम टाकून उंची वाढवण्याचं काम देखील सुरू असून याकडे सरपंच आणि ग्रामसेवक जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. या अतिक्रमणामुळे परिसरातील इतर रहिवाशांना मानसिक त्रास दिला जात असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. नागरिकांचं म्हणणं आहे की जर ग्रामपंचायतीकडून यावर तातडीने कार्यवाही झाली नाही तर जिल्हा परिषद कार्यालयामध्ये तक्रार दाखल करण्यात येईल. पत्रकारालाच न्याय मिळत नसेल तर सर्वसामान्य जनतेला न्याय कुठून मिळणार असा प्रश्न आता उपस्थित करत गावात जोरदार चर्चा रंगू लागल्यात.
ते थोडी पाहायला येतील आम्हाला. कोण नाही येणार. गाडीवरून उतरून सुद्धा पाहायला येऊन नाही राहिले. असं थोडी चालतो मग.
हो, सरपंच इथं उभा उभा बी राह.
मग ते राहायला पाहिजे ना.
सरपंच उभा बी राहिला नाही म्हणा, आम्ही थांबलो.
हा. मग ते सरपंच गाडीवर सुद्धा नाही उतरून राहिले ना पाहायला आले तर सरपंच कसा आम्ही पाहायला येऊन राहिलो.
अरे तो सरपंच उभा बी राहिला नाही बी, काहीच राहिला नाही तो.
ती म्हातारी बाई पडून गेली, डोका फुटला.
त्याला त्याला थांबवलं ना, थांबला बी नाही म्हणा.
हा, आम्ही बोलून राहिलो थांबा थांबा, तरी पण नाही थांबून राहिले, ते पाहून नाही राहिले. हा, लेकरं बाळं चिखलामध्ये पडून राहिले. हे काय ते किती खड्डा झाला. हे काय ते एका चिकट दिसून नाही राहिले, एक खड्डा नाही दिसून राहिला का? गाड्या कशी येतील आणि कशी जातील ते बोला तर सही तुम्ही. हे पाय इतपत या तुम्ही पाहून दाखवते मी तुम्हाला. या हे पाय, हे पाय, हे चिकट दिसून नाही राहिला. हा, इथं गाडी पलटी झाली. हे पाय ना, हे पाय, इथे गाडी पलटी झाली आणि ती बाई पडून गेली इथे. हा, हे पाय, हे पाय, हे खड्डा पाय ना तुम्ही जेसीबीने. आणि हे रस्ता पाय, हे रस्ता पाय, इथं पाणी तुंबलं ना इथे पण चिखल येऊन जाऊन ये जायचा रस्ता सुद्धा बंद होते. मग काय करतील मग?
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.